या या जनासी वेड लागले. तुकाराम काय म्हटले मगाशी? तुका म्हणे भुलली लंडी, दिली काळा हाती मुंडी. यावर जनार्दन महाराज काय म्हणतात पुढं? या या जनासी वेड लागले, शिळा तांब्याचे बाहुले केले, शुद्ध पाण्याने प्रक्षा प्रक्षाळिले, वस्त्र अलंकार त्यासी गुंडाळिले, धूप दाऊनी दीपक लाविले, गंध फुलानी झाकाळिले, मना आले ते नाव ठेविले, परी आपपर नाही देखिले, एका जनार्दनी ते ओळखिले, या या जनासी वेड लागले. या जनाला वेड लागले असं म्हणतात एका जनार्दन महाराज. असं का म्हणतात ते? पुढल्या पदामध्ये बोललेला आहे संत. अय जीव झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पुजून पुजून पुजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
जीव झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पुजून पुजून पुजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
जीव झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पुजून पुजून पुजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
जीव झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पुजून पुजून पुजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
ए पेंटर लोकांनी चित्र कोरिले, ए पेंटर लोकांनी चित्र कोरिले, त्याला पाहून मन माझे भाळले, त्याला पाहून मन माझे भाळले.
उपवास करताना जीव गेला दमून दमून दमून, उपवास करताना जीव गेला दमून दमून दमून. अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पूजुन पूजुन पूजुन. अरे अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
पेंटर लोकांनी चित्र कोरलेलं आहे. कुठं बघितलं त्यानं देवाला? कुठं दिसला त्यांना देव? कल्पनेचा देव आहे सगळा. आणि त्याला बघून मन आपलं भाळलेलं आहे. आणि काय करतोय? देवासाठी उपवास करायचा. तर काय उपवास करतोय? भाजी भाकरी खाण्याऐवजी शाबू खातोय, वरीस तांदूळ खातोय, शाबू खातोय, वरीस तांदूळ खातोय, रताळ खातोय आणि उपवास धरतोय. उपवास म्हणजे तरी काय समजलं काय पहिला? उपवास म्हणजे काय हेही समजलं नाही. लोक म्हणतात उपवास केला पाहिजे, लोकांनाही काय समजलं नाही आणि करणाऱ्याला बी काय समजलं नाही. उप म्हणजे वर, वास म्हणजे त्या ठिकाणी जाऊन वास्तव्य करणे, याला उपवास म्हणतात. वर बी काय समजत नाही आणि खाल बी काय समजत नाही, मग कसा देव भेटल? मी का देवासाठी जपतप केले, मी का देवासाठी जपतप केले, सुखी संसारावरी पाणी ओतले, सुखी संसारावरी पाणी ओतले. फिरलो भटक तीर्थ यात्रा करून करून करून, फिरलो भटक तीर्थ यात्रा करून करून करून. अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पूजुन पूजुन पूजुन. अरे अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
संत म्हणतात, मी का देवासाठी जपतप केले? मग ह्यानं काय केलं? सुखी संसारावर पाणी ओतलं, फिरलो भटकत तीर्थयात्रा करून करून करून. आता असं का म्हटलंय? देवासाठी जपतप केलं ना, उपवास केला तो कशासाठी केला? काय फायदा त्याचा? उपवास म्हणजे काय समजलं नाही, मग त्याचा काय फायदा होईल काय? समजलंच नाही म्हटल्यानंतर फायदा कसा होणार? उपवासच कशाला म्हणतात ते माहिती नाही, आणि शाबू खा, वरी तांदूळ खा, मुखा तमुखा करून उपवास केला. उप म्हणजे वर आणि वास म्हणजे त्या ठिकाणचं वास्तव करणं. आजपर्यंत अनेक लोक गुरुमार्गामध्ये सुद्धा पडलेले आहेत. आम्ही गुरुमार्गात आहे म्हणतात, पण त्यांना उपवास म्हणजे काय माहिती नाही. बंधूंनो, रागावू नका, कारण तुम्हाला एक मी उदाहरण देतो. एका दाम्पत्यापोटी पन्नास वर्षानंतर एक मूल झालं. दोन वर्षामध्ये बाप मेला आणि त्या मुलाची जबाबदारी त्या आईवर आली. घरात खायला अन्न वक्तांशीर नव्हतं. ती आई कोणाला तर शेणघाण धुणं पाणी करायची आणि पोट भरायची. ते दोन वर्षाचं माल कुठं, मूल कुठं ठेवायचं? ते मूल शेजाऱ्याच्या घरात ठेवायचं. ते मूल एक वर्षाचं, दोन दीड वर्षाचं झाल्यानंतर ते मूल कोणाचा दिवस कोणाची कळकाड असं करू लागलं. झालं चार पाच वर्षाचं ते शाळेत गेलं, शाळेत बी तसंच करू लागलं. कोणाची पेन्सिल चोर, कोणाची पाटी चोर, कोणाचा दिवस, कोणाला मार, कोणाला शिवा दे. दररोज एकाची तक्रार यायची. आई म्हणायची, बाबांनो मी काय करू, तुम्हीच त्याला मारा आणि शान करा. असा दिवस निघून गेलं. दहा पंधरा वर्षाचा झाला आणि एकाच्या घरात यानं चोरी केली. चोरी केल्यानंतर तोपर्यंत ती लोक घरातली जागी झाली. त्यांनी याला धरलं. आता मी सापडलो म्हटला आणि यानं एक हासडा दिला. ती ती धरलेली व्यक्ती अशी भिताडावर जाऊन पडली. मेंदवाला धक्का बसला आणि जाग्याला खलास झाली. पोलीस कंप्लेंट झाली. पोलिसांनी याला पकडून नेला. झेल झाला. झेलमध्ये याला फाशी शिक्षा झाली.
आणि फाशीच्या वेळी कोर्ट विचारतंय, तुझी शेवटची इच्छा काय? त्यावेळी त्यानं सांगितलं, मला माझ्या आईला भेटायचं आहे. मृत्यूच्या अगोदर दोन दिवस विचारलं जाते आणि त्याला ती इच्छा पूर्ण केली जाते. आई भेटायला गेलेले आहे कोर्टात, जिथं झेल होता तिथं पोलिसांनी याला बाहेर काढलेला आहे, आई भेटायला आल्या म्हणून. भोवतीभर पहारा ठेवून पोलिसांनी भेटायला परवानगी दिलेली आहे. हा आईच्या जवळ गेला, आई हात पसरून त्याला मिठी मारायला आली. तोच यानं काय केलं, आईला मिठी मारली आणि एक कान दातानं तोडून काढला. बाळ असं करा असं करा म्हणत आई मूर्छित पडली. शुद्धीवर आल्यावर आई म्हणती, बाळ तू जाणार या दुःखाच्या वेदनेने मी तुला भेटायला आलो आणि असं का केलास? आई, मी लहान होतो त्यावेळा जर तू मला मारून जर शिकवली असतीस तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. बंधूनो, हा काय बोलला हे लक्षात घ्या. मी तुमचा कोणतर आहे, गुरु बंधू आहे. गुरु बंधू आचीला, गुरु बहिणी आचीला माझा राग येऊन दे तुम्हाला. आपण गुरुमार्गात आहोत याची जाणीव ठेवा. गुरुनी जो मार्ग दिला त्या वाटेनं जाण्याचा प्रयत्न करा. खरं काय खोटं काय समजून घ्या, तुमच्याच जन्माचं कल्याण होणार आहे. आज मला तुम्ही बोलशीला रागावशीला, पण एक दिवस असा येईल, तो श्रीकांत गवळी तामगावचा असा बोलत होता. हे शेवटच्या क्षणी माझी तुम्ही आठवण काढशीला, एवढ्याबद्दल मी तुम्हाला बोलतोय, रागावू नका. आय गिरीपुरी भारती साधू संतात येऊन पोचिलो साडेबारा पंथात. गिरीपुरी भारती साधू संतात येऊन पोचिलो साडेबारा पंथात. पण तेही बेईमान वागती जरा दुरून दुरून दुरून, तेही बेईमान वागती जरा दुरून दुरून दुरून. अरे मला माणूस की नाही अजून, अरे मला माणूस की नाही अजून, अरे मला माणूस की नाही अजून.
जीव झाला बेजार,
जीव झाला बेजार दगड पुजून पुजून पुजून. अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
अरे मला माणुसकी नाही अजून.
श्रीधर स्वामीनी काढिला बाण, श्रीधर स्वामीनी काढिला बाण, खऱ्या माणुसकीचा धर्म दाविला त्याने, खऱ्या माणुसकीचा धर्म दाविला त्याने. का रे देवा बसलास, संत काय म्हणतात, का रे देवा बसलास दगड धरून धरून धरून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून, अरे मला माणुसकी नाही अजून. जीव झाला बेजार, जीव झाला बेजार, दगड पुजून पुजून पुजून, अरे मला माणुसकी नाही अजून.
अरे मला माणुसकी नाही अजून. अरे मला माणुसकी नाही अजून.